गेल्या 2 दशकांपासून मेळघाटच्या ग्रामीण भागात पाणीपुरवठा करण्याच्या नावे शासनाचा लाखो रुपयांचा निधी व्यर्थ घालून आपल्या सुरू असलेल्या भोंगळ कारभाराचे उदाहरण देणाऱ्या Dharni जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे पुन्हा एकदा भोंगळ कारभार भुलोरी या गावातून उघडकीस आले आहे. प्राप्त माहितीनुसार Dharni पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या भुलोरी गावात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धारणीच्या ठक्कर बाप्पा आदिवासी निधी अंतर्गत गावातीलच एका जुन्या विहिरीची दुरुस्ती करण्यात आली होती. गंभीर बाब अशी की ठक्कर बाप्पा आदिवासी निधीतून तब्बल 6,94,000 रुपये खर्च करून विहिरीची दुरुस्ती केल्यानंतरही सध्या परिस्थितीमध्ये सदर विहीर शासनाच्या पांढऱ्या हत्तीच्या भूमिकेत दिसून येत आहे. भुलोरी गावाला प्रत्यक्ष भेट देऊन ग्रामस्थांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर ग्रामस्थांनी विहिरीत अत्यंत गढूळ हिरव्या रंगाचे पाणी असल्याबाबतची धक्कादायक माहिती दिली आहे.
भैया, ये कुआं कब बनाया था?
ये हो गया होगा, यहाँ पे बस्ती में ज़्यादा नहीं था जब से।
ये पुराना है क्या?
हाँ, पुराना है।
इसको सुधारा कब?
ये हो गया होगा 3-1 साल।
3 साल पहले सुधारा।
हाँ,
और अभी पानी कैसा है उसमें?
बस ऐसा ही है,
अच्छा है कि ख़राब है?
खराब है।
फिर पानी कहाँ से भरते लोग?
पानी कुआं से ये अपना, हाँ दूसरा।
दूसरे कुआं से। इसको वापर में नहीं लेते क्या?
हाँ हाँ
अभी इसकी दुरुस्ती कब? 2 साल पहले करा।
हाँ,
अभी इसको सुधारा कब था?
थोड़ा 2-3 साल हो रहे, 2-3 साल हो रहे।
कितने? 2-3 साल।
इसका पानी पीने के काम में आता कि नहीं, ये।
इतकेच नव्हे तर विहिरीला लागून वाहणाऱ्या गटार नाल्याचे पाणीसुद्धा विहिरीमध्ये शिरत असल्याबाबतची गंभीर माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. दुरुस्त केलेल्या विहिरीचे पाणी हिरव्या रंगाचे गढूळ असल्यामुळे भुलोरी गावातील नागरिक या विहिरीचा केवळ जनावरांना पाणी देण्याकरिता वापर करतात असे ग्रामस्थांनी सांगितले. एकंदरीत भुलोरी या गावात जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाद्वारे विहिरीची दुरुस्ती करण्याच्या नावे शासनाचा ठक्कर बाप्पा आदिवासी निधी तब्बल 6,94,000 व्यर्थ घालण्यात आलेला आहे. याबाबत उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, सोबतच भुलोरी गावातील दुरुस्त केलेल्या विहिरीची पुन्हा एकदा दुरुस्ती करून त्यामध्ये पिण्यायोग्य पाणी उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.